नमस्कार. जानकी रणदिवेंच्या घरी आलेली असते आणि ती मोठमोठ्यानी ऐश्वर्याला ओरडत असते. ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या लवकरात लवकर बाहेर ये. तेव्हा ऐश्वर्या बाहेर आलेली असते. ऐश्वर्या बाहेर आल्यानंतर ती जानकीला बोलते, तू तू इथे सारखी सारखी काय येतेस ग? का सारखी सारखी भीक मागत असतेस? जा ना स्वतःच्या घरी. तेव्हा जानकी बोलते, भीक मागायला मला तुझ्या घरी यायची गरज नाही ऐश्वर्या. अगं ऐश्वर्या, तुला जरा तरी कळतं का तू कसं वागलेस? अगं तू त्या लहान मुलीला सुद्धा सोडलं नाहीस. अगं त्या लहान मुलीने काय केलंय तुझं वाईट? तुझा आमच्यावरती राग होता, पण त्या ओवीला तिच्या आजीला भेटायची खूप इच्छा होती, पण तू मात्र तिला भेटून दिलं नाहीस. ऐश्वर्या, आता बस झाला, तुझं अति होतंय, थांबव. अगं निदान मला घाबरत नसशील पण देवाला तरी घाबर. एक ना एक दिवस स्वतःच्या पापाचा घडा भरणारच आहे, तेव्हा काय करशील ऐश्वर्या? अगं ऐश्वर्या, एवढी हालत बेकार होईल ना, तेव्हा मात्र तू स्वतः भीक मागशील मला, माझ्याशी तुझ्या आयुष्याची, तेव्हा मात्र मी तुला अजिबात भीक घालणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जा चल जा, मी नाही तुझ्याशी भीक मागणार आणि तशी वेळ माझ्यावरती येणार सुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, माझ्याशी जर का पंगा घ्यायचा प्रयत्न केलास ना तर तुझी काय वाट लावीन ते बघ. इतके दिवस तू माझ्या आणि ऋषिकेशच्या नादाला लागत होतीस, मी शांत होते, पण आज मात्र तू आमच्या काळजाच्या तुकड्याला दुखवलंयस, तेव्हा मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, काय करशील? तेव्हा जानकी ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि ऐश्वर्या बोलते, मी काय करू शकते हे तुला अजून माहिती नाही, पण वेळ पडली ना तर तुझा जीव सुद्धा घेईल. तेव्हा मात्र सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी उगाचच अति करतेस तू. तेव्हा लगेच जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी बस झालं, तुम्ही काय वागताय काय नाही तुमचं तुम्हाला समजत नाहीच. अहो बायकोच्या तालावरती एवढं नाचायची सुद्धा गरज नाही. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी तुम्ही स्वतः ऐश्वर्याला चांगलंच फटकारायला पाहिजे होतं. तेव्हा सारंग बोलतो, हो मी फटकारलं, सकाळी मी त्यांची साप काढलीये, त्यामुळे तुला आता काही बोलायची गरज नाही. तेव्हा जानकी बोलते, असं कसं बोलणार नाही, आणि आई तुम्ही काहीच बोलला नाहीत. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मी बोलायचा प्रश्नच काय, मुळात मला या गोष्टीचा खूपच राग येतोय, खरं तर मला या गोष्टीच माहिती नाहीत. तेव्हा जानकी बोलते, आई आज तुमची नात तुमच्या दारात आली होती तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी वेळ घालवायला, तुम्हाला भेटायला, पण या ऐश्वर्याने मात्र तिला दारातूनच धक्के मारून घराबाहेर काढलं.
तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, आता तुझी अवस्था खूपच बिकट होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जेव्हा ही गोष्ट ऋषिकेशला कळेल तेव्हा ऋषिकेश तर ऐश्वर्याला जिवंत सोडणारच नाही. पण खरोखर आता तरी ऐश्वर्याचा काळा चेहरा सुमित्रासमोर आणून ऐश्वर्याला धक्के मारून घराबाहेर काढलं पाहिजे का, ते कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.